तर काय चालू आहे गडे हो? पोरं पाहना कशी ओरड फेरन लवली लावून तयार, एकदम खतरनाक. आणि मी मग तोंड गिन पुसलं, चेहरा गिरा धुतला, तोंड पुसला रे भाऊ चांगला. मी झालो फ्रेश. हे पोरगं मला तेरनामाच बनून राहिला, काय केस वाढवले राजा, अरे रे रे, बापरे खतरनाक. मग मी झालो रेडी. आम्ही चाललो मग डायरेक्ट आता हॉलमध्ये. हॉलमध्ये आलो. पाय- आज होता कार्यक्रम. कार्यक्रम असा होता की पाहून घ्या समोर, एकदम खतरनाक कार्यक्रम. इंट्रोडक्शन झालं सरांचं, आणि कार्यक्रम झाला चालू. तुम्ही करत असाल विचार आता की बॉईज हॉस्टेलमध्ये गर्ल्स काय करू राहिले, तर गर्ल्स हॉस्टेलला आमंत्रण होतं ना भाऊ आमच्या हॉस्टेलात. आमचं लय मोठं मन आहे. तर आले भाऊ आणि सरांना एकदम समजून सांगितलं की ह्या प्रकारचा खेळ आहे. तर खेळ कसा होता ऐकून घ्या आता तुम्ही. खेळ असा होता, वन टू थ्री फोर फाईव्हच्या जागी आणायचा होता लड्डू. लड्डू म्हणजे खायचा लड्डू नाही राजू भाऊ, मनाच होता लड्डू. मग झाला आमचा गेम चालू. मग काय सरांनी पूर्ण समजून सांगून दिलं आणि झाला मग गेम चालू. आमच्या हॉस्टेलातला एक गडी कटला पहिलं लड्डू, इकडलं तिकडला लड्डू कटला. मग काय झाला गेम चालू. आता एक ना एक, एक ना एक, एक ना एक चालूच होतं भाऊ. आणि जे एकदम टॅलेंटेड पोरा पोरी होते ते आखरी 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 थांबलेच ना मग. आणि आमच्याकडला एक लड्डू थांबला, मग एक तिकडला लड्डू.